जनसामान्यांच्या समस्या त्यांच्या सुखदुःखांशी एकरूप होऊन सोडवायच्या असतात. या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतून घडलेले आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे पुढे घेऊन जाणारे महाराष्ट्राचे डीसीएम माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणजेच डेडिकेटेड टू कॉमन मॅन. मुख्यमंत्री असताना सीएम म्हणजेच कॉमन मॅन म्हणत थेट लोकांमध्ये उतरून काम करणारे शिंदे साहेब फक्त एक राजकीय नेते नाहीत, तर लाखो लोकांसाठी संकट समयी धावून येणारे संकटमोचक आहेत. पण सामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा प्रवास सोपा नव्हता. एका सामान्य घरात जन्मलेले आणि कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण अर्धवट सोडून रिक्षा चालवणारे शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झाले आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली शिवसैनिक म्हणून समाजकार्याला सुरुवात केली. त्यानंतर मात्र जन्म सारा सेवेत व्हावा का फुका जावा एक श्वास या अभंगाप्रमाणे त्यांनी स्वतःला जनसेवेसाठी वाहून घेतलं. त्यांनी अनेक आंदोलनांमध्ये भाग घेतला, गोरगरीब जनतेच्या हक्कांसाठी आवाज उठवला, शिवसेनेची विचारधारा आणि हिंदुत्वाचा भगवा झेंडा वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचवला. बाळासाहेबांच्या विचारांशी होत असलेली प्रतारणा एक खरा शिवसैनिक किती दिवस सहन करणार होता? शेवटी एक दिवस मनाचा बांध फुटलाच. बाळासाहेबांच्या विचारांसाठी मोठा उठाव झाला आणि बाळासाहेबांच्याच इच्छेनुसार एक सामान्य शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. त्यानंतर मात्र महाराष्ट्राने पूरस्थिती, दुर्घटना, अपघात अशा कुठल्याही संकटात स्वतः धावून जाणारा, लोकांच्या सुखदुःखात सामील होणारा मुख्यमंत्री पहिल्यांदाच पाहिला. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या बाळासाहेबांच्या तत्वानुसार त्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःला वाहून घेतलं. मुलींना मोफत उच्च शिक्षण, महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सूट, मोफत सिलेंडर आणि लाडकी बहीण ही ऐतिहासिक योजना सुरू करून महाराष्ट्रातील तमाम बहिणींचा लाडका भाऊ होण्याचं पुण्य शिंदे साहेबांना लाभलं. शेतकऱ्यांना पीक विमा, मोफत वीज देऊन बळीराजाला मोठा दिलासा दिला. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र नंबर एक ठरला. ज्येष्ठांसाठी एस टी प्रवास पूर्णपणे मोफत करून त्यांचा आशीर्वाद सुद्धा मिळवला. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाद्वारे अनेकांना जीवनदान दिलं. मेट्रो, समृद्धी महामार्ग, अटल सेतू, कोस्टल रोड या विकास कामातून जनतेचा प्रवास सुखकर केला. शिंदे साहेबांनी अडीच वर्षात केलेल्या या जनसेवेची पोचपावती जनतेने विधानसभा निवडणुकीत दिली. एक्क्याऐंशी पैकी तब्बल साठ शिलेदारांनी शिवसेनेचा गड राखला. आता महाराष्ट्राचे डीसीएम म्हणजेच डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून काम करत असताना शिंदे साहेब सर्वसामान्यांना त्यांच्या स्वप्नातील घर मिळवून देण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. फक्त बोलून नाही तर करून दाखवणारे, टीकेला कामातून उत्तर देणारे महाराष्ट्राचे सुपुत्र, लाडके भाऊ, जनसामान्यातील असामान्य कॉमन मॅन, शिवसेना प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेबांना साठाव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.